रेस्क्यू बोटीसह रेस्क्यू टीम गांधीग्राम येथील गणेश विसर्जन संरक्षणार्थ पिंजर येथील आपत्ती व्यवस्थापन टीम पुर्णा नदीवर सज्ज. सतरा सप्टेंबर रोजी मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजरची टीम रेस्क्यू बोट, शोध व बचाव साहित्य आणि रुग्णवाहिकांसह पूर्णा नदीपात्रात गांधीग्राम येथे सज्ज आहे. आज जिल्हाधिकारी अजित कुंभार सर यांच्या आदेशानुसार आर डी सी विजय पाटील सर यांच्या उपस्थितीत, उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावळे सर यांच्या मार्गदर्शनात अकोला तहसीलदार सुरेश कव्हळे सर, नायब तहसीलदार महेंद्र कुमार आतराम सर आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे साहेब यांचेसह मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांच्या नेतृत्वात त्यांचे सहकारी मयूर सळेदार, विष्णू केवट, धीरज राऊत, शेखर केवट, मयूर कळसकार, अश्विन केवट सज्ज आहेत. गर्दी वाढतच असल्याने गांधीग्राम येथील पुर्णा नदी पात्रात याची दक्षता घेऊन जीवरक्षक दीपक सदाफळे यांचेसह त्यांची टीम पूर्वतयारीनिशी तयार ठेवण्यात आली आहे, अशी माहिती अकोला आ व य संदीप साबळे यांनी दिली आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशीम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.